आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी मिठाईचे दोन वेगळे वेगळे प्रकार बनवणार आहोत. तर बघा, बनवायला एकदम सोपा आहे हा प्रकार आणि चवीला पण एकदम उत्कृष्ट आहे आणि दिसायला पण एकदम छान सुबक आहे. तर आपल्याला बाजारातून मिठाई वगैरे आणायची काही गरज नाही, आपण घरच्या घरीसुद्धा मिठाया अगदी कमी वेळात बनवू शकतो आणि एकदम उत्कृष्ट पद्धतीने बनवू शकतो. तर बघा, आता आपण मिठाई बनवायला सुरुवात करूया. ही पहिली मिठाई आहे. तुम्हाला या मिठाईसाठी गॅस ऑन करायची सुद्धा गरज नाही. अगदी पटकन पाच सहा मिनिटात बनणारी ही मिठाई आहे, पण चवीला एकदम उत्कृष्ट आहे. तर चला आपण मिठाई बनवायला सुरुवात करूया. इथं मी बघा एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ही साखर आता मिक्सरला बारीक करून मी घेतलेली आहे. इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर मी दीड वाटी घेतलेली आहे बघा, आणि ती सुद्धा मिक्सरला थोडा वेळ फिरवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं त्याच्यात एक वाटी मिल्क पावडर घालायची आहे आणि ही मी विलायची पावडर बारीक केली होती ती घातली बघा. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स करून झालं की आपल्याला हे दूध एकदम थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आहे. दूध आपल्याला एकदम घालायचं नाही, चमच्याने थोडं थोडं दुधाचा वापर करायचा आहे, कारण हे मिश्रण सगळं पातळ बनू नये त्याच्यामुळे आपल्याला दूध थोडं थोडं वापरायचं आहे. तर बघा, हे सगळं दूध थोडं थोडं घालत आपण हे छान मिक्स करून घेऊन त्याचा एकदम एक असा डो बनवून घेऊया. तर हे मिश्रण बनवताना आहे ना, तुम्ही दूध अजिबात एकदम घालू नका बघा, आणि असं चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. मळताना पहिल्यांदा घट्ट झालं तरी चालेल, नंतर आपण थोडंसं दूध टाकून सैल करू शकतो. तर बघा, आता हे छान मळत आलेलं आहे. एकदम आपल्याला टाईट डो बनवायचा नाही आहे आणि एकदम सैल पण बनवायचं नाही आहे, त्याच्यामुळं आता हे सगळं छान मळून घेऊया आपण. आता त्याच्यात आपण आता दूध वगैरे घालून झालेलं आहे. आता आपण ह्याला तो थोडासा तुपाचा हात लावूया. तुपाचा हात वरच्या साईडनी थोडा लावायचा आणि खालच्या साईडनी थोडा लावायचा आणि सगळं हे एकसारखं मळून घ्यायचं, म्हणजे ह्याला छान मऊसरपणा आणि चिकटपणा येतो डोला. तर बघा, आता ह्यातलं आपण निम्मं मिश्रण काय करायचं, साईडला काढून ठेवायचं. निम्मं मिश्रण साईडला ठेवायचं आणि निम्मं मिश्रण भांड्यात ठेवायचं आणि त्याच्यात इथं थोडासा फूड कलर घालून घ्यायचा. तुम्हाला कोणत्या कलरचा घालायचा आहे तो तुम्ही घालू शकता. फूड कलर घातला का नाही हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या ह्याच्यात हा फूड कलर मिक्स होतो आणि डो छान कलरचा बनतो. तर आपल्याला बाहेरनं मिठाया वगैरे काय आणायची गरज नाही. बाहेर कसं भेसळयुक्त मिठाया असतात, आपल्याला माहीत नसतं त्या कशा प्रकारे बनवलेल्या असतात, त्याच्यामुळे आपण घरच्या घरी ह्या मिठाया बनवू शकतो आणि अगदी थोड्या टाईमात बनवू शकतो. तर आता पहिल्यांदा आपण हा सफेद डो आहे ना लाटून घेऊया. आपल्याला लाटताना आहे ना असा आयताकार लाटून घ्यायचा आहे आणि पहिल्यांदा खाली प्लॅस्टिकचा कागद आपल्याला वापर करायचा आहे बघा.
आणि बघा डो एकदम छान आपण मळला ना, त्याच्यामुळे असे मध्यभागी कुठं तडे गेले नाहीत. साईडला तडे गेले तरी काही हरकत नाही, पण मध्यभागी तडे गेलेले नाहीत. असं आपण आयत आकारचा लाटून घ्यायचा बघा. आता हा पहिला डो लाटून झालेला आहे. आता हे दुसरं लाटून घेऊया आपण. एकदम छान कलरफुल मस्त दिसते ही मिठाई. आणि लाटताना एकदम मस्तपैकी लाटता लाटलं जातं, काही बेलण्याला चिटकत इथे नाही, कारण आपण तुपाचा हात लावून मळून घेतले ना, त्याच्यामुळं बेलण्याला आणि हाताला चिटकत नाही. आणि व्यवस्थित मळून घेतल्यामुळं पिठाला पण खूप छान चिकटपणा आलेला आहे. आता याच्यावर आहे ना आपण पहिल्यांदा सफेद लाटी घ्यायची आणि त्याच्यावर ही कलरची लाटी ठेवायची आणि हे छान व्यवस्थित असं गुंडाळी करून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर साईडनी सगळं एकसारखं करून घेतलेलं आहे. आणि गुंडाळी करताना हे पे पेपरच्या साह्याने आणि गुंडाळी करायची प्लॅस्टिकच्या, कारण माहिती आहे का गुंडाळी करताना हाताला पण चिटकू नये आणि गुंडाळी एकदम टाईट करायची आपल्याला. त्याच्यामुळे ह्या कागदाच्या प्लॅस्टिकच्या साह्याने आपण गुंडाळी टाईट एकदम अशी करून घ्यायची आहे. आणि गुंडाळी करताना थोडं असं पसरून घ्यायचं आहे बघा. आता ही गुंडाळी सगळी एकदम टाईट बनवून घ्यायची, मध्ये कुठं फोपसेपणा राहू नये त्याच्यात, त्यासाठी आपल्याला गुंडाळी एकदम परफेक्ट गुंडळून घ्यायची. पुढं कागद सैल करत जायचं आणि गुंडळून घ्यायचं आहे. आणि ही अशी गुंडाळी सगळी झाली ना की कागद गुंडळून घ्यायचा आहे आणि थोडंसं फिरवून घ्यायचं आहे बघा. प्लॅस्टिकच्या कागदाने ह्याची एकदम टाईट अशी गुंडाळी करून घ्यायची बघा. एकदम टाईट करायची म्हणजे आपल्या वड्या पाडताना व्यवस्थित पडतात. आणि हे असं फिरवून घ्यायचं थोडा वेळ, म्हणजे थोडा लांबपणा येतो बघा. आता हे छान गुंडळून झालेलं आहे फिरवून. आता काय करायचं, कागद आपल्याला याचा एकदम टाईट गुंडळून घ्यायचा आहे प्लॅस्टिकचा कागद. प्लॅस्टिकचा कागद टाईट गुंडाळायचा आणि आपल्याला फ्रीझरमध्ये हे एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे बघा. एक तासासाठी ठेवलं की एकदम ते परफेक्ट होतं. आणि मग नंतर आपण ह्याचे वड्या पाडायला घेऊया. आता हे एक तासासाठी ठेवून मी बाहेर काढलेलं आहे बघा, एकदम छान झालेलं आहे आणि ह्याच्यात कडकपणा पण आलेला आहे. आता हे कट करताना काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. आता आपण हे ना व्यवस्थित कट करून घेऊया. तर बघा एकदम मस्त झालेलं आहे. आणि याचे असे थोडे लांब लांब बोटा एवढे मध्य रुंदी ठेवायची आणि कट करून घ्यायचं आहे चाकूच्या साह्याने. आणि बघा एकदम मस्तपैकी अशा ह्याच्या मिठाईच्या वड्या झालेल्या आहेत. तर बघा दिसायला पण एकदम छान दिसतात आणि चवीला तर खूप उत्कृष्ट आहेत. आपल्याला बाहेरनं मिठाई आणायची गरज पण नाही. बिना गॅस ऑन करता फक्त पाच ते सहा मिनिटात आपण ही मिठाई बनवली. आता मिठाईचा हा दुसरा प्रकार आपण बनवूया. तर याच्यासाठी बघूया आपण काय काय साहित्य लागतंय ते.
तर याच्यासाठी बघा इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. इथं मी अर्धी वाटी साखर घेतली होती बघा पहिल्यांदा, नंतर डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली आहे एक वाटी. तर आता आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घेऊया. आता मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे बघा, एकदम छान बारीक झालेली आहे साखर पण. आणि इथं मी वाटीत थोडं सोमट दूध घेतलेलं आहे, त्याच्यात फूड कलर मी हिरव्या कलरचा घातलेला आहे बघा. आता हिरव्या कलरचा फूड कलर घालून ते साईडला ठेवलं. इथं आपल्याला जाडबुडाची कढई घ्यायची बघा आणि गॅसची आच आपल्याला एकदम मीडियम ठेवायची आहे. मीडियम जास्त होत असली तर तुम्ही त्यापेक्षा थोडी कमी करा. आणि इथं आपण कढईत एकदम बारीक रवा घातलेला आहे, तो रवा जळू नये म्हणून जाडबुडाची कढई घ्यायची आणि आच पण कमी ठेवायची. आणि हा रवा ना एकसारखा हलवत राहायचा आहे आपल्याला, बिलकुल करपून द्यायचा नाही आहे आणि जळकट वास पण येऊन द्यायचा नाही आहे, जेणेकरून मिठाई आपली विचित्र लागल. तर बघा आता ही रवा छान हलवून घेतला, सुगंध त्याचा एकदम मस्त आला बघा, की त्याच्यात मी हे आपण मिक्सरला बारीक केलेली पावडर घातलेली आहे, ती छान हलवून घेतली पाच मिनटं. त्याच्यानंतर आपण एक वाटी दूध घातलं ह्याच्यात, एक वाटी दूध घालून थोडंसं हलवून घ्यायचं. नंतर हे फूड कलर घातलेलं दूध ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कलर सगळ्या मिश्रणात मिक्स होतो. बघा आता हे छान मिक्स झालं की आपण अजून दोन मिनटं हलवून घेऊया. दोन मिनटं हे व्यवस्थित छान हलवून झालं की आपल्याला इथं विलायची पावडर घालायची आहे. विलायची पावडर मी पहिल्यांदाच साखर घालून बारीक करून ठेवलेली होती. तर आता विलायची पावडर घालून सगळी हे मिश्रणात मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं कंडेन्स मिल्क दोन चमचे घालायचं आहे. तुमच्याकडं जर नसेल ना कंडेन्स मिल्क तरी चालेल, तुम्ही दूध पावडरचा वापर करा, त्याच्यामुळं पण खूप छान चव लागते. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित छान मिक्स करायचं, सगळीकडं छान व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे डोमध्ये, म्हणजे छान चिकटपणा येतो. तर बघा आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून हे मिश्रण थोडं थंड व्हायला ठेवून द्यायचं. आता बघा हे थोडं थंड झालेलं आहे, तर नॉर्मल गरम आहे, ह्याच्यावर आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि हाताला पण तुपाचा हात लावायचा आणि हे मिश्रण सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. एकसारखं करून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय होतं, आपण बनवताना मिठाई त्याला अजिबात कुठे तडे वगैरे जात नाहीत आणि हाताला पण चिटकत नाही. आणि अशा प्रकारे बघा आपल्याला बनवून घ्यायची आहे मिठाई. ही बनवायची आणि नंतर कोकोनट पावडरमध्ये अशी दोन्ही साईडनी सगळीकडनं गोल फिरवून घ्यायची बघा, व्यवस्थित छान फिरवून घ्यायची बघा. मिठाई किती सुंदर दिसते आणि बनवायला सुद्धा काही जास्त टाईम लागत नाही. आता आपल्याला सगळी मिठाई अशा प्रकारे बनवून घ्यायची. आता मी हातावर असं दाबून दाबून घेते ना, त्याच्यामुळं एक व्यवस्थित छान त्याच्यात चिकटपणा पण येतो. बघा आता हातावर असं करून घ्यायचं, नंतर वरनं खालनं असं थोडासा सेफ द्यायचा त्याला. सगळे अशा प्रकारे आपल्याला मिठाई बनवून घ्यायची. नंतर कोकोनट पावडरमध्ये ती सगळीकडं फिरवून घ्यायची आहे. तर मिठाई एकदम छान झालेली आहे बघा. तुम्ही पण अशा प्रकारची मिठाई जरूर बनवा. ह्यावेळेस गणपती बाप्पाच्या प्रसादाला गणेश चतुर्थीला ही मिठाई तुम्ही अवश्य बनवा. रोज नवीन नवीन प्रसाद बनवला जाईल घरात. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.